Bigg Boss Marathi 5च्या सीझनमधील शेवटचा आठवडा चालू आहे आणि शेवटच्या आठवड्यात सुद्धा किचन ड्युटी आणि घरातल्या कामाविषयीचा राडा चालूच आहे. आणि अंकिता सूरजला काहीतरी सांगते आणि सूरज म्हणतो की मी एक्स्ट्रा ड्युटी करेन आणि सगळी कामं करेन. तर DP दादा, अभिजित आणि अंकिता समजून सांगतात की आता एक्स्ट्रा कामं करायची नाही आहेत, कारण सदस्य कमी झालेले आहेत घरातले, त्यामुळं काम जास्त लागणार आहे, तर एक्स्ट्रा ड्युटी करायच्या ह्याच्यात जाऊ नको म्हणून सूरजला समजवण्याचा प्रयत्न करतात तिघंही. पण सूरज काही ऐकायच्या मनस्थितीत नसतो. तो म्हणतो की हे माझं घर आहे आणि हे स्वच्छ ठेवणं हे माझी ड्युटी आहे आणि मी ते करणारच, असं तो अंकिता, DP दादाला आणि अभिजितला सांगत असतो. आणि सगळेजण त्याला समजवण्याचा प्रयत्न करतात की काम जास्त आहे, कामं जास्त असल्यामुळं आणि सदस्य कमी आहे, त्यामुळं काम जास्तच लागणार आहे आणि आपल्याला दुसरे एक्स्ट्राची कामं करायला वेळ मिळणार नाही आहे, त्यासाठी तू एक्स्ट्रा ड्युटी करू नको असं समजून सांगायला लागलेत. तर सूरज काही ऐकत नाही. तर तुम्हाला काय वाटतंय की सूरज जे करतोय ते योग्य आहे का किंवा त्यानं केलं पाहिजे का? बरोबर आहे, घर स्वच्छ ठेवणं हे आपलीच. सूरजचं म्हणणं मला पटते, तर तुम्हाला पटते का सूरजचं म्हणणं? कमेंट करा.